नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आणि भारतीय जनता मजदूर सेल यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे निंबूत, येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर भव्य दिव्य पद्धतीने पार पडले.
तालुका बारामती, जिल्हा पुणे
या शिबिरात ग्रामीण जनतेसाठी सर्वसमावेशक आरोग्य सेवा पुरविण्यात आले. शिबिरामध्ये अनेक विभागातील तपासण्या आणि उपचार पूर्णपणे मोफत करण्यात आले. यामध्ये नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान उपचार, स्त्रीरोग, गर्भाशय मुख कर्करोग, स्तन कर्करोग यासाठी थर्मल स्क्रीनिंग व्हॅन देखील उपलब्ध केली होती. तसेच दंतरोग तपासणी व उपचार, हृदयरोग, किडनी, मुतखडा, हर्निया, अपेंडिक्स, प्रोस्टेट ग्रंथी निदान व शस्त्रक्रिया, हाडांचे आजार व फिजिओथेरपी उपचार, श्वसन आणि फुफ्फुसांचे आजार निदान व उपचार, कर्करोग निदान, रक्तचाचण्या, आयुर्वेदिक उपचार व इतर तपासण्या करण्यात आलेत. या उपक्रमात जवळपास 2500 नागरिकांनी लाभ घेतलाय, ज्यामध्ये स्त्रिया, शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि कारखाना मजूर यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. या शिबिरात नामांकित संस्था व वैद्यकीय महाविद्यालयांचा मोलाचा सहभाग व सहकार्य लाभले. यामध्ये बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व ससून सर्वोपचार रुग्णालय Pune, Integrated Cancer Treatment and Research Centre Wagholi, MA Rangoonwala Physiotherapy College आणि डेंटल कॉलेज पुणे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना जिल्हा पुणे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Baramati, Hind Lab Onca Life Cancer Institute Talegaon Dabhade, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय बारामती, स्टेमी इन्स्टिट्यूट पुणे. या शिबिराचे प्रमुख प्रेरणास्थान व समन्वयक डॉक्टर मानसिक साबळे, जिल्हा प्रमुख, मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष पुणे यांनी केलेल्या उत्कृष्ट नियोजनामुळे शिबिर अत्यंत यशस्वी ठरले. त्यांच्या नेतृत्वाखालील डॉक्टर ऋषी सांगळे, डॉक्टर मयूर खाडे व वैद्यकीय तज्ज्ञांच्या टीमने सर्व विभागांमध्ये उत्तम सेवा दिले. भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र अध्यक्षा ज्योतिताई सावर्डेकर यांनी संपूर्ण शिबिरादरम्यान उपस्थित राहून जनतेला मार्गदर्शन केले व आरोग्य योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित केले. तसेच राष्ट्रीय सचिव संजय अग्रवाल, महासचिव अरुणाताई कवठेकर आणि महाराष्ट्र उपाध्यक्ष जयेशजी टंक यांचीही उपस्थिती लाभले. यावेळी सोमेश्वर साखर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम जगताप यांनीही शिबिराला सदिच्छा भेट दिले. या शिबिराचे प्रमुख आयोजन भारतीय जनता मजदूर सेलचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सूरज प्रल्हाद तोडकर आणि बारामती तालुका अध्यक्ष सुजित सर्जेराव काकडे होते. शिबिराच्या यशामध्ये मौजे निंबूत ग्रामस्थांचा मोलाचा सहभाग होता. ज्येष्ठ नेते विजयराव काकडे, राजेंद्र काकडे, महेश काकडे, उदय काकडे, सुभाष काकडे आणि इतर ग्रामस्थांनी उत्तम समन्वय व जबाबदारी पार पडले. आमचे प्रतिनिधी सूरज तोडकर यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, मी सूरज तोडकर, 7 STAR News चॅनलच्या माध्यमातून आज आपण निंबूत या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आणि भारतीय जनता मजदूर सेल यांच्या संयुक्त विद्यमानाने भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आरोग्य तपासणी व मोफत उपचार शिबिर राबवण्यात आले. यामध्ये भारतीय जनता मजदूर सेल आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी यांची प्रामुख्याने भूमिका होती. तसेच या ठिकाणी या शिबिरासाठी निंबूतच्या ग्रामस्थांनीही मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. तर या ठिकाणी भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र अध्यक्षा ज्योतिताई सावर्डेकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगतायत या शिबिराबद्दल? ताई, काय सांगाल या शिबिराबद्दल?
हे शिबिर निंबूतमध्ये पहिल्यांदाच झालेलं आहे. या शिबिराचा निंबूत वासियांना अत्यंत चांगल्या प्रकारे फायदा होणार यात शंका नाही, कारण या शिबिरामध्ये अनेक प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. अगदी कर्करोगापासून डोळे तपासणी असेल किंवा ECGच्या सारख्या सुद्धा तपासण्या इथे करता आल्या. विशेषतः आसपासल्या परिसरातील पारधी लोकांनी याचा उत्तम लाभ घेतला. हे शिबिर नुसतं तपासणीचं शिबिर नसून याच्यात ज्या काही रोगांचे जर ना झाले असेल तर त्यांनाही यापुढेच्या त्यांना आरोग्यासाठी त्यांना या शिबिरातून उत्तम प्रकारे मार्गदर्शन आणि उत्तम प्रकारच्या सवलतीनिशी अशा चांगल्या सोयी मिळणार आहे.
निश्चितच, म्हणजे फक्त हे तपासणीपुरतं मर्यादित नसून त्याच्यानंतर उपचारासाठीही सहकार्य त्यांना केलं जाणार आहे.
अगदी.
या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख डॉक्टर साबळे सर आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. काय सांगतायत ते? सर, काय सांगाल या शिबिराबद्दल?
नमस्कार, मी डॉक्टर मानसिंग साबळे, मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे. सर्वप्रथम मी माननीय ज्योतिताई सावर्डेकर यांचं मनापासून आभार मानतो. त्यांच्या माध्यमातून, भारतीय जनता मजदूर सेलच्या माध्यमातून या ठिकाणी या शिबिराचं आज आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वरोग निदान आणि शस्त्रक्रिया शिबिर असं या शिबिराचं स्वरूप होतं. या ठिकाणी जवळपास सकाळी 9 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत 2,000 ते 2,500 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये फक्त तपासणी करण्यात आली नसून कॅन्सर स्क्रीनिंग महिलांसाठी, मग ओरल कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग असेल, सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग असेल, ते जवळपास 250 महिलांची तपासणी या ठिकाणी करण्यात आली. कॅन्सर संदर्भामध्ये ज्या स्पेशल टेस्ट आहेत त्या हिंद लॅबतर्फे आपण या ठिकाणी मोफत करून देण्यात आल्या. डोळ्यांची तपासणी या ठिकाणी करण्यात आली. जवळपास 180 कॅटरॅक्टचे पेशंट्स आपल्याला आज आपण या ठिकाणी स्क्रीन केलेले आहेत. त्यानंतर फिजिओथेरपीचे जवळपास 72 रुग्णांची आपण या ठिकाणी तपासणी केली आणि वेगवेगळ्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध होते.
फक्त हे तपासणी शिबिर नसून या ठिकाणी स्क्रीनिंग झालेल्या रुग्णांना त्यांच्यावरती जर कोणत्या रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज असेल किंवा हायर सेंटरची गरज असेल तर त्या सर्व रुग्णांची ट्रीटमेंट, उपचार आपण मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, MJPJY, PMJY आणि धर्मादाय योजना याच्या माध्यमातून मोफत कसे होतील त्याच्यावरती पूर्णपणे आम्ही भर देणार आहोत.
म्हणजे याचाच अर्थ असा की फक्त तपासणीच नव्हे तर त्याच्या पुढेही रुग्णांना सर्व सहकार्य या शिबिराच्या मार्फत देण्यात येत आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल आज झालेल्या शिबिराबद्दल, काय सांगताय आपण?
आज झालेले शिबिर अतिशय सुंदर होते आणि गावातल्या गरजू लोकांना त्याचा लाभ झाला. 2000 पेशंट तपासून गेले, त्यामुळे लोकांचा आर्थिक फायदा झाला आणि बरेचसे लोक ह्या शिबिराबद्दल खुश आहेत. शिबिर ज्यांनी आयोजित केलं त्यांचं निंबूत गावाच्या तर्फे अभिनंदन.
या ठिकाणी आलेल्या डॉक्टरांची जी टीम होती त्या टीमबद्दल काय सांगणार आपलं?
फार टीम म्हणजे आत्तापर्यंत बरीच आमच्या भागात शिबिरं झाली. आम्ही गावात बी आत्तापर्यंत एक 50 एक शिबिरं घेतली होती, परंतु आज जे शिबिरासाठी उपलब्ध झालेले डॉक्टरची टीम हे आत्तापर्यंत आम्हाला कधीच लाभली नव्हती. त्या डॉक्टरांनी जी गरीब लोकांची जी सेवा केली त्याबद्दल गावाच्या वतीने त्यांचे आभार.
Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.